सगळ्यात कॉमन जो त्रास असतो तो म्हणजे मोठी गाठ मानेमध्ये दिसायला लागते. हे प्रामुख्यानं हे मेन कारण असतं युजली डॉक्टरांकडे जाण्यासाठी. आपल्याला श्वास घेण्यासाठी त्रास होऊ शकतो किंवा अन्न गिळताना त्रा त्रास होऊ शकतो किंवा आवाजात काही बदल होतात, जे ही गाठ मोठी झाल्यावर तो त्रास होतो. थायरॉईड ग्रंथीचं हार्मोन्सचं प्रमाण कमी जास्त झाल्यामुळे काही त्रास होतो. ज्यांच्यामध्ये हार्मोन्सचं प्रमाण वाढतं, नॉर्मली जे सिक्रेशन कमी प्रमाणात किंवा व्यवस्थित बॅलन्स प्रमाणात व्हायला पाहिजे तसं न होता ते जास्त अति जास्त प्रमाणात किंवा फार कमी प्रमाणात होत असेल त्या त्यानुसार पण काही त्रास होतात. जर हायपरथायरॉइडिझम असेल, जर हार्मोन्सचं सिक्रेशन बऱ्यापैकी वाढलं असेल तर त्यामध्ये पेशंटचं वजन कमी होणं, गरमी सहन न होणं किंवा जेवण व्यवस्थित करत असताना सुद्धा वजन कमी होतं. आणि हायपोथायरॉइडिझममध्ये ज्यामध्ये हार्मोन्सचं प्रमाण म्हणावं तेवढं नसतं त्यांच्यामध्ये स्थूलता वाढते, फटीग वाढतो, पेशंटचं भूक कमी होते, जेवण कमी जाते, असे अजूनही काही प्रॉब्लेम होऊ शकतात. सहसा ह्या आजारासाठी काही तपासण्या असतात ज्यामध्ये आपण त्यांचं निदान व्यवस्थित करू शकतो. तर त्यामध्ये सर्वात पहिले तुम्हाला डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे.